आता तुम्ही म्हणाल तेलामध्ये एवढं पातळ मिश्रण कशाचं सोडलंय, तर पुढं सांगते बघा. हा एका पातेल्यामध्ये पाऊण कप इतका गुळ, दीड कप पाणी घालून हे पातेलं गॅसवरती नेऊन ठेवायचं. इथं गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गुळ पाण्यामध्ये विरघळून झाला लिंबाचा थोडासा पाव भाग इतका लिंबू पिळून घ्यायचा. आता हे गुळाचं पाणी थंड करायला ठेवूयात. तोपर्यंत इथं कढईमध्ये बघा एक कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा, थोडंसं मीठ आणि वेलची सुंठ बडीशेप ह्याची पावडर घालून सर्व छान असं मिसळून थंड झालेलं गुळाचं पाणी गाळणीने गाळून घेतलं. आता थोडं थोडं ह्या पिठामध्ये घालून ना आपल्याला थोडं सैसर असं बॅटर तयार करून घ्यायचं. गुळाचं पाणी ना थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे ह्याच्या गुठळ्या होत नाहीत. तर इथं आपण करत आहोत गव्हाचा मालपुआ. ना हा मैद्याचा करतात आणि पुन्हा साखरेच्या पाकामध्ये सोडतात, पण आपण जरा हे गव्हाच्या पिठाचे वेगळेच मालपुए केलेले आहेत. आपलं गव्हाच्या पिठाचं हे तयार मिश्रण गरम तेलामध्ये एका ठिकाणी सोडायचं, ते आपोआप पसरलं जातं आणि छान त्याला वरून तेल सोडत राहायचं. छान टम्म पुरीसारखे इथं मालपुए आपले फुलले जातात. कुठलीच पूर्वतयारी न करता झटकीपट हे आपले मालपुए तयार होतात. खायला खूप भारी लागतात. नक्की मी सांगते म्हणून ट्राय करून बघा.